आताचे जे पंतप्रधान आहेत Narendra Modi, हे कधी काय विधानं करतील, राजकारणासाठी ते कुठल्या थराला जातील, कुठल्या पद्धतीचे अवसानघातकी विधानं करतील, देशामध्ये विद्वेष पसरवण्यासाठी कारस्थानं उपद्व्याप करतील हे सांगता येत नाही. Atal Bihari Vajpayee कधीही असं बोलत नव्हते. आताचे जे पंतप्रधान आहेत Narendra Modi हे कधी IIT मध्ये कुणाला आलेले दिसत नाहीत, मुंबई विद्यापीठामध्ये आलेले कधी दिसत नाहीत. ते कुठल्या उद्योजकांना मार्गदर्शन करताना, उद्योजकांच्या संघटनांना मार्गदर्शन करताना कुठे दिसत नाहीत. त्यांचे दोनच बगल बच्चे आहेत, अदानी आणि अंबानी. उथळ लोक असतात, बावळट लोक असतात, धुडगूस घालणारे लोक असतात, हायदोस घालणारी लोक असतात. म्हणजे मला काय म्हणायचं तुमच्या लक्षात आलं असेल, म्हणजे अंधभक्त. तर अशा लोकांना उचकवण्याचं काम हे पंतप्रधान करत असतात. असं तुम्ही डॉक्टर मनमोहन सिंगांचा आदर्श घेतला पाहिजे. म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग ही जर व्यक्ती नसती तर आज आपला देश एवढा पुढारलेला नसता. माझा हा व्हिडिओ आपण पुढे ऐकण्या अगोदर माझी विनंती आहे की आमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला तर सर्वांना पाठवा, कारण असे व्हिडिओ तयार करताना फार त्रास होत असतो, मिळकत फार मिळतच नाही, मोबदलाही मिळत नाही. म्हणून आम्ही आवाहन करत असतो की जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले तर आम्हाला आर्थिक मदतही करा, कारण त्याशिवाय हे चालवणं शक्य नाही. आणि दुसऱ्या बाजूला सरकार सुद्धा आम्हाला त्रास देत आहे. मला स्वतःला 102 दिवस तुरुंगात टाकलं होतं, तरीही आम्ही लढाई लढतोय. तर ह्या लढाईला बळ देण्यासाठी एका बाजूला तुम्ही आमचे हे व्हिडिओ, आमचा जो चॅनल आहे तो सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर तुम्ही तिथं फॉलो करा आणि इतरांनाही पाठवा. आणि एक फुल ना फुलाची पाकळी, एक प्रोत्साहन म्हणून, एक देणगी म्हणून, जर तुम्ही वृत्तपत्र वाचत असाल तर विकत घेऊन वाचताच ना, चॅनल तुम्ही बघत असाल तर तुम्ही टीव्हीवर त्याचे काही अमाऊंट पे करत असाल, तर तसं आमचा यूट्यूब चॅनल बघत असताना तुम्ही काही ना काहीतरी आम्हाला प्रोत्साहन म्हणून, देणगी म्हणून आर्थिक मदत करावी अशी मी आपणाकडे अपेक्षा व्यक्त करतो. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एक दोन दिवसापूर्वी आपले पंतप्रधान Narendra Modi यांनी एक विधान केलं होतं. ते विधान असं होतं की मी शंकराचा भक्त आहे आणि मी विषही पचवू शकतो. आता पंतप्रधान पद जे आहे ते आपल्या भारतात, आपल्या देशामध्ये भारतीय राज्यघटनेनुसार अत्यंत महत्त्वाचं सर्वोच्च पद मानलं जातं. म्हणजे पंतप्रधानांपेक्षा राष्ट्रपती हे पद खरं तर सर्वोच्च पद आहे, परंतु राष्ट्रपती हे नामधारी पद असतं आणि पंतप्रधान हे कार्यकारी पद असतं, म्हणजे ते काम करतात, प्रत्यक्षात देश चालवण्याचं काम हे पंतप्रधान करत असतात. त्याच्यामुळे त्या पदाचा एक वेगळा ऑरा असतो, त्याला मान सन्मान असतो आणि सामान्य लोकांनी त्या पदाचा मान ठेवला पाहिजे, त्या खुर्चीचा आदर ठेवला पाहिजे. आणि आतापर्यंत जे आपल्या देशातले पंतप्रधान होऊन गेले, म्हणजे पंडित नेहरू असतील, लाल बहादूर शास्त्री असतील, इंदिरा गांधी असतील, राजीव गांधी असतील, Atal Bihari Vajpayee असतील आणि आताचे Dr. Manmohan Singh असतील, तर सगळ्या पंतप्रधानांनी हा मान ठेवलेला होता. लोकांनीही त्यांना तेवढाच आदर दिलेला होता. परंतु हे जे आताचे जे पंतप्रधान आहेत Narendra Modi, हे कधी काय विधानं करतील, राजकारणासाठी ते कुठल्या थराला जातील, कुठल्या पद्धतीचे अवसानघातकी विधानं करतील, देशामध्ये विद्वेष पसरवण्यासाठी कारस्थानं उपद्व्याप करतील हे सांगता येत नाही. म्हणूनच त्यांचं हे जे विधान आहे ते त्याचा समाचार घेणं गरजेचं आहे. यापूर्वी सुद्धा त्यांनी एक विधान केलं होतं की मी माझा जन्म बायोलॉजिकल झालेला नाही, म्हणजे मी कुणाच्या पोटी जन्म घेतलेला नाही, तर मला देवानेच मला पाठवलेलं आहे. तर आपल्याकडे फार मोठा असा वर्गसमूह आहे की ज्यांना हे धार्मिक गोष्टी फार आवडतात आणि दुर्दैवाने पंतप्रधान असतील आणि त्यांची जी संघटना आहे, पितृ संघटना जी आहे RSS, तेही अशीच विधानं करत असतात आणि देवधर्माच्या नावाखाली लोकांना भडकवण्याचे उद्योग करत असतात. त्याच्यामुळे पंतप्रधानांचं ते विधान, बायोलॉजिकल विधान लोकांना आवडलं होतं. आताचं जे हे ताजं विधान आहे ते सुद्धा त्यांना, लोकांना, ह्या अंधभक्तांना आवडलेलं असू शकतं. परंतु पंतप्रधानांनी कसं काम केलं पाहिजे, मी आता 25 वर्ष झालं पत्रकारितेत आहे. मी Atal Bihari Vajpayee आणि Dr. Manmohan Singh या दोघांचेही अनेक सभा कव्हर केलेल्या होत्या. Atal Bihari Vajpayee कधीही असं बोलत नव्हते, किंबहुना धार्मिक विधानं सुद्धा ते फार जपून करायचे. त्यावेळचे जे RSSचे जे प्रमुख होते सुदर्शन, यांची विधानं, यांचे त्यावेळचे उपद्व्याप, त्यावेळचे प्रवीण तोगडिया असतील, असो अशोक सिंघल असतील, तर हे हिंदुत्ववाद भडकवणारी ही लोकं होती. यांना कधीही त्यावेळचे पंतप्रधान Atal Bihari Vajpayee यांनी थारा दिलेला नव्हता. किंबहुना ज्यावेळी गुजरातमध्ये दंगली झाल्या तर त्यावेळी त्यांनी भर व्यासपीठावर Narendra Modi त्यावेळचे मुख्यमंत्री होते गुजरातचे, त्यांना सुनावलेलं होतं. म्हणजे Narendra Modi असतील किंवा कुणी असतील तर ह्या सगळ्यांनी राजधर्माचा अवलंब केला पाहिजे, राजधर्म जपला पाहिजे, असे खडे बोल Atal Bihari Vajpayee यांनी सुनावले होते. कुणाला? तर ते Narendra Modi यांना. आता आपण बघूया Dr. Manmohan Singh. Dr. Manmohan Singh अनेकांना माहीत असेल किंवा नसेल की आपल्या महाराष्ट्रातील एक मोठे नेते होते गोपीनाथ मुंडे, आणि गोपीनाथ मुंडे हे भाजपमधून काँग्रेसमध्ये जायचं जवळजवळ फायनल झालेलं होतं. सोनिया गांधी यांच्यासोबत त्यांच्या बैठका झालेल्या होत्या आणि केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये त्यांना मंत्रिपद द्यायचं निश्चित झालं होतं. तो भाजपमध्ये सॉरी गोपीनाथ मुंडे यांचा भाजपमध्ये प्रवेश निश्चित झालेला होता, परंतु त्यावेळचे पंतप्रधान काँग्रेसचे पंतप्रधान होते, ते पंतप्रधान Dr. Manmohan Singh यांनी तो प्रवेश हाणून पाडला. कारण ते असे म्हणाले की हे भाजपमधले नेते आहेत आणि त्यांना जर आपण आपल्या पक्षात घेतलं तर लोकांमध्ये चुकीचा संदेश जाईल, म्हणून त्यांनी गोपीनाथ मुंडेंना काँग्रेसमध्ये घेतलं नाही. आज तुम्ही बघा भाजपची काय अवस्था आहे, तर भाजपमधले जर नेते बघितले तर ते मूळचे भाजपचे कमी आणि काँग्रेस आणि अन्य पक्षातून आलेले नेते जास्त, अशी भाजपची अवस्था झालेली आहे. आणि ही वाईट संस्कृती ही विद्यमान पंतप्रधान Narendra Modi आणि त्यांचे सहकारी दुसरे अमित शहा यांनीही चुकीचा पायंडा पाडलेला आहे की दुसऱ्या पक्षातल्या लोकांना बदनाम, पहिल्यांदा बदनाम करायचं, म्हणजे त्यांना ED, CBI, income tax अशा ज्या राष्ट्रीय तपास यंत्रणा आहेत त्यांचे ससेमिरा मागे लावायचा, ह्या लोकांना बदनाम करायचं, भ्रष्टाचारी म्हणून अशा नेत्यांची इमेज तयार करायची आणि मग त्यांना जेलमध्ये धाडायची वेळ आणायची आणि मग ते घाबरून हे जे भ्रष्टाचारी, ज्यांना भाजपनेच भ्रष्टाचारी असा शिक्का मारलेला असतो, असे नेते आपल्या पक्षात घ्यायचे, त्यांना मग सन्मानाची मोठमोठी मंत्रिपदं द्यायची. म्हणजे आपल्या जर राज्यात बघितलं तर अजितदादा, त्याच्यानंतर अशोक चव्हाण यांना काय केलंय तर यांच्यावर अगोदर भ्रष्टाचाराचे आरोप केले, त्यांच्या मागे तपास यंत्रणा लावल्या आणि मग त्यांना भाजपमध्ये घेतलं गेलं. प्रताप सरनाईक आहेत, भाऊराव गावडे आहेत, एकनाथ शिंदे आहेत, तर ही सगळी मंडळी यांना भाजपनेच भ्रष्टाचारी ठरवलेलं आहे आणि मग नंतर आपल्या पक्षात घेतलेलं आहे. तर Dr. Manmohan Singh यांच्या काळात असं नव्हतं. Dr. Manmohan Singh हे त्यांचे जर त्यावेळचे जाहीर जर कार्यक्रम बघितले तर ते त्यांचे जाहीर कार्यक्रम कुठे असायचे, तर मी तुम्हाला सांगतो, मी मुंबई IIT असेल, त्याच्यानंतर मुंबई विद्यापीठ असेल, त्याच्यानंतर काही संशोधकांच्या मोठमोठे कार्यक्रम असतील तर त्या कार्यक्रमाला ते असायचे. रिझर्व्ह बँकेसारखे आर्थिक वित्तीय संस्था, मोठ्या संस्था असतील, अशा ठिकाणी मनमोहन सिंग आवर्जून असायचे आणि त्या म्हणजे ज्यांचा देश, ज्यांच्यामुळे देश चालतो अशा लोकांना ते योग्य मार्गदर्शन करायचे. म्हणजे मुंबई विद्यापीठामध्ये जर ते आले होते तर त्यांनी काय सांगितलं होतं की बाबा विद्यापीठांमध्ये संशोधन वाढलं पाहिजे, विद्यापीठांनी पेटंट घेतली पाहिजे, संशोधक तयार केले पाहिजेत, PhDची संख्या वाढली पाहिजे. अशाच आशयाचं ते IIT मुंबईमध्ये बोलायचे. जे आर्थिक तज्ज्ञ आहेत, आर्थिक क्षेत्रातले लोक आहेत, उद्योजक आहेत, त्यांच्या समोर ते बोलायचे, त्यांना चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करायचे. तर हे पंतप्रधानांचं काम आहे. आताचे जे पंतप्रधान आहेत Narendra Modi, हे कधी IIT मध्ये कुणाला आलेले दिसत नाहीत, मुंबई विद्यापीठामध्ये आलेले कधी दिसत नाहीत. ते कुठल्या उद्योजकांना मार्गदर्शन करताना, उद्योजकांच्या संघटनांना मार्गदर्शन करताना कुठे दिसत नाहीत. त्यांचे दोनच बगल बच्चे आहेत, अदानी आणि अंबानी, एवढेच हे भारतातले हे दोनच उद्योजक आहेत की काय, अशा पद्धतीने फक्त त्यांचं नातं त्या दोन उद्योजकांसोबतच आहे. किंबहुना ह्या दोन उद्योजकांच्या तालावर Narendra Modi नाचतायत की काय अशी त्यांची स्थिती आहे. म्हणजे देश चालवण्यासाठी, देशाची आर्थिक प्रगती करण्यासाठी, देशाची शैक्षणिक प्रगती करण्यासाठी, देशाची सामाजिक प्रगती करण्यासाठी ज्या लोकांना मार्गदर्शन करायला पाहिजे तिथे हे पंतप्रधान जात नाहीत. आणि जिथं उथळ लोक असतात, बावळट लोक असतात, धुडगूस घालणारे लोक असतात, हायदोस घालणारी लोक असतात, म्हणजे मला काय म्हणायचं तुमच्या लक्षात आलं असेल, म्हणजे अंधभक्त, तर अशा लोकांना उचकवण्याचं काम हे पंतप्रधान करत असतात. आता मध्यंतरी कुणीतरी बिहारमध्ये पंतप्रधानांना शिवी दिली, तर हे म्हणजे हे चुकीचं आहे. ज्याने कोणी शिवी दिली तो बावळट मूर्ख माणूस निश्चितच आहे. आणि खरं तर तो पूर्वी भाजपमध्येच होता, हे नंतर लक्षात आलं. तर त्या माणसाने पंतप्रधानांना शिवी दिली म्हणून पंतप्रधान गळा काढायला लागले. अहो, यापूर्वी जे आपले यापूर्वीचे जे पंतप्रधान होते Dr. Manmohan Singh यांच्याविषयी तर तुम्ही भाजपने किती निंदा नालेस्ती केलेली आहे, मौनी बाबा म्हणून तुम्ही त्यांना नाव ठेवलं होतं, परंतु ते खरे पंतप्रधान होते. त्यांनी कधी म्हटलं नाही की बाबा माझ्यावर तुम्ही अशी का टीका करताय, त्यांनी कधी असा गळा काढला नाही. तुम्ही नरेंद्र मोदींनी राहुल गांधींवर खालच्या थरावर जाऊन टीका केली, तुम्ही सोनिया गांधींवर खालच्या थरावर जाऊन टीका केली, म्हणून हे सोनिया गांधी असतील, मनमोहन सिंग असतील किंवा राहुल गांधी असतील, ह्यांनी कधी गळा काढला नाही. एवढंच नाही की जे लोक सध्या जिवंत नाहीत, म्हणजे इंदिरा गांधी असतील, राजीव गांधी असतील, त्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू असतील, यांच्याविषयी सुद्धा तुम्ही खालच्या पातळीला जाऊन बोलता, तर तरीही तुम्हाला कोणी एवढं तुमच्यावर जाहीर टीका केली नाही, कारण ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. तुम्ही सोनिया गांधींबद्दल जरशी काय काय कितीतरी कोटीची, 50 कोटीची गर्लफ्रेंड वगैरे असं काय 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 बोलला, पण त्यावेळी तुम्हाला बोलायला बरं वाटत होतं तो, कारण हे जे हायदोस घालणारा, धुडगूस घालणारा जो अंधभक्तांची एक हे भारतातली एक जमात आहे, या जमातीला उचकवण्यासाठी तुम्ही हे करत असता. म्हणजे तुम्ही असले काहीतरी त्यांना कार्यक्रम दिला की ते असलेच हेच मुद्दे घेऊन त्या सोशल मीडियामध्ये बोंबलत राहतात. तर अशा लोकांना प्रोत्साहन देणारे पंतप्रधान म्हणून तुमची इतिहासात नोंद होईल, धुडगूस घालणाऱ्यांना. आणि मग तुमच्याविषयी कुठल्या तरी एखाद्या आलतू फालतू व्यक्तीने तुम्हाला शिवी दिली म्हणून तेवढंच वाक्य धरून बसलाय आणि जाहीर व्यासपीठांवरून तुम्ही काँग्रेस असेल किंवा जनता दल असेल बिहारमधलं, यांच्यावर तुम्ही टीका करताय.
परंतु हे पंतप्रधान पदावरील व्यक्तीला शोभणारी गोष्ट नाही. मी जसं बोललो तसं Dr. Manmohan Singh असतील, ते जसे भाषणं करायचे, जसे विद्वान लोकांना मार्गदर्शन करायचे, जो देश घडवणारा जो समाज आहे त्यांना मार्गदर्शन करायचे, त्यांना दिशा द्यायची, असं तुम्ही डॉक्टर मनमोहन सिंगांचा आदर्श घेतला पाहिजे. म्हणजे Dr. Manmohan Singh ही जर व्यक्ती नसती तर आज आपला देश एवढा पुढारलेला नसता. त्यांनी नरसिंहराव यांच्या मंत्रिमंडळामध्ये अर्थमंत्री असताना आणि नंतर 2 टर्म पंतप्रधान असताना जे आर्थिक आणि औद्योगिक या क्षेत्रांविषयी आणि शैक्षणिक जे निर्णय घेतले गेले ते इतके प्रभावी निर्णय होते, त्यामुळेच आज भारत आपला प्रगतीच्या दिशेने झेपावतोय. आणि म्हणूनच तुम्ही पंतप्रधान म्हणून पैशाची असेल कशी उधळपट्टी करताय, कसेही आर्थिक निर्णय घेऊ शकताय, कारण मनमोहन सिंगांनी आपला देश एवढा आर्थिकदृष्ट्या मजबूत केलेला आहे. तुम्ही तो पुढे न्यायला पाहिजे, परंतु तुम्ही आता तुम्ही ज्या पद्धतीने काम करताय त्यातून मनमोहन सिंगांनी जो देश पुढे नेला होता तो तुम्ही पुढच्या काळात तो अधोगतीला जर गेला तर ते त्याला कारणीभूत Narendra Modi असतील. कारण पंतप्रधानांनी मनमोहन सिंगांनी जी दिशा दाखवून दिली, जी वाट निर्माण करून दिली, त्या वाटेवर तुम्हाला नीट चालता येत नाही. त्यामुळे पुढे देश बिघडलेला दिसेल, त्याला वेळ जाईल. सामाजिकदृष्ट्या तर तुम्ही हैदोस घातलेलाच आहे, परंतु आर्थिकदृष्ट्या सुद्धा देश तुमच्यामुळे भविष्यात संकटात येऊ शकतो. याच्यावर जे अर्थतज्ञ आहेत, जे खरेखुरे अर्थतज्ञ आहेत, अंधभक्त अर्थतज्ञ नव्हे, खरेखुरे अर्थतज्ञ ते याच्यावर चांगलं भाष्य करतील. तर सांगण्याचा मुद्दा आहे की नरेंद्र मोदींची जी अशी विधानं आहेत ते पंतप्रधान पदाला शोभणारी नाहीत आणि म्हणून सामान्य लोकांनी हे पंतप्रधान आणि यापूर्वीचे जे झालेले पंतप्रधान असतील, जे मी आता नावं घेतली आणि आणखी काही नावं राहिली असतील, तरी या सगळ्या पंतप्रधानांची तुलना करून आपले पंतप्रधान Narendra Modi, विद्यमान पंतप्रधान कुठल्या दर्जाचे आहेत हे तुम्ही ठरवावं आपल्या डोक्याचा वापर करून. धन्यवाद.